नमस्कार, कसे आहात सगळे? मी शिवानी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, गेले काही दिवस वातावरणात एवढा चेंज झाला आहे. खूप थंडी कधीतरी पडते, कधीतरी दुपारचं खूप गरम होतं, ऊन आहे, धूळ आहे बाहेर, त्यामुळे वातावरणच एकंदरीत सगळं चेंज झालेलं आहे. त्यामुळे साथीचे आजार जे आहेत, व्हायरल इन्फेक्शन्स जे आहेत ते सुद्धा झपाट्याने वाढलेले आहेत. मग त्यामध्ये सर्दी आहे, खोकला आहे, ताप आहे, डोकेदुखी आहे, अशी ही जी बेसिक आपल्याला व्हायरल्सचे जे सिम्पटम्स असतात ते खूप जाणवायला लागलेले आहेत. मलाही पर्सनली त्याचा त्रास थोडा आता जाणवायला लागला आहे. तर त्यासाठी मी एक तुम्हाला मी ट्राय केलेलं एक मेडिसिन तुम्हाला मी सजेस्ट करणार आहे. herbal medicine आहे ते, त्यामुळे टोटली सेफ आहे, त्याचा कोणताही साईड इफेक्ट नाही आहे. तर मी ते तुम्हा तुमच्यासोबत शेअर करणार आहे आज. तर हे आहे लुलूचे प्रोडक्ट्स आहेत. हे लुलू हर्बल म्हणून कंपनी आहे ती. तर त्याचं हे कोल्डसाठी टेस्टर आहे, हा फ्री टेस्टर आहे. ते जेव्हा एम आर येतात त्यावेळेला ते हे देऊन जातात. तर तोच आहे हा टेस्टर. म्हटलं ट्राय करून बघूया काय त्याचा रिझल्ट आहे, म्हणजे तुमच्यासोबत शेअर करता येईल. तर मी ट्राय केला मगाशीच तो. आतमधून तुम्हाला दाखवते कसा आहे तो. छोटासा टेस्टर आहे, त्यामध्ये मी स्मॉल बॉटलमध्ये तो दिला आहे टेस्ट करण्यासाठी. तर मी फक्त ओपन करून त्याचा फक्त स्मेल घेतला होता. आपण ज्याप्रमाणे अत्तर लावतो हाताला त्याप्रमाणे. खूप म्हणजे खूप इतकं फ्रेश वाटतं, इतकं रिलीफ वाटतं. स्पेशली खूप डोकं तुमचं जड असेल आणि नाक डोकं दोन्ही जड असेल तर खूप म्हणजे खूप फायदेशीर आहे हे. छोटंसं आहे हे टेस्टर आहे, पण तुम्ही जर तुमच्या मेडिकल शॉपमध्ये जवळच्या गेलात तर तुम्हाला हे मोठ्या क्वांटिटीमध्ये सुद्धा उपलब्ध होईल. मी ट्राय केला आज, त्यामुळे मला त्याचा रिझल्ट चांगला वाटला, तर म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया. तसेच तुम्ही हे हाताला लावण्याऐवजी रुमालाला जर तुम्ही लावलात, लावून ठेवलात, आपण ज्याप्रमाणे निलगी निरगिलचं वगैरे तेल लावून ठेवतो आणि त्याचा स्मेल घेतो, किंवा ची ब्रीद ब्रीद हेल्थची जी टॅबलेट कॅप्सूल असते ती प्रिक करून ज्याप्रमाणे आपण रुमालावर ठेवतो, तसंच त्याचप्रमाणे तुम्ही हे सुद्धा रुमालाला लावून त्याचा स्मेल घेऊ शकता. अतिशय इफेक्टिव्ह आहे आणि fast relief देणारा आहे. स्पेशली डोकेदुखीसाठी आणि सर्दीसाठी त्यांनी हे टेस्टर बनवलेलं आहे.
तर हे तुम्ही बघू शकता, एकशे पंच्याहत्तर वर्ष त्यांचं म्हणजे जुनं आहे ते. अठराशे सत्तेचाळीसपासून त्यांचे हे प्रोडक्ट्स आहेत. म्हणजे इतकी जुनी कंपनी आहे ही आणि खरंच खूप इफेक्टिव्ह आहे.
आणखीन त्यांचे खूप आणखीनही प्रोडक्ट प्रोडक्ट्स आहेत, तर इथं त्यांनी इथे मेन्शन केले आहेत. हे आहेत ते oleo cold shield roll on oil आहे विथ कलोंजी. त्यामध्ये इथे त्यांनी त्यांचे त्या ऑइलमध्ये कोणते कंटेंट्स आहेत ते सुद्धा मेन्शन केले आहेत. पुन्हा ती कंपनी कुठे आहे त्यांची, ते ॲड्रेस वगैरे आहे त्यांचा. तुम्हाला अजून जर काही त्याचं डीपली डिस्क्रिप्शन हवं असेल तर त्यांनी त्यांचा स्कॅनर दिला आहे, तर तो स्कॅन करूनसुद्धा तुम्ही त्याची इन्फॉर्मेशन काढू शकता. मगाशी म्हटलं मी त्याप्रमाणे इथे त्यांचं हे ऑइल आहे, ते सुद्धा खूप इफेक्टिव्ह आहे, त्यामुळे तुम्ही हे सुद्धा ट्राय करू शकता. तर असं आहे हे. ही इकडे मागे रोल ऑन आहे, आतमध्ये आहे ते ऑइल आहे, रोल ऑन ऑइल, आणि हे आहे ते रोल ऑन आहे. तर असे त्यांचे खूप प्रोडक्ट्स आहेत आणि इफेक्टिव्ह आहेत. सो तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला याचा रिझल्ट आहे का हे सुद्धा शेअर करायला विसरू नका.
त्यामुळे तुम्ही सुद्धा जर सर्दी आणि डोकेदुखीपासून ग्रस्त असाल, तुम्हाला सुद्धा हा जर त्रास आत्ता या व्हायरल इन्फेक्शनमुळे सततचा होत असेल तर तुम्ही सुद्धा हे एकदा नक्की ट्राय करा. पूर्णपणे सेफ आहे, herbal medicine आहे. यामध्ये कापूर, कलोंजी, आपली साफी यांसारख्या आयुर्वेदिक ज्या आपल्या गोष्टी आहेत त्यांचाच वापर करून हे बनवलेलं आहे. त्यामुळे हे टोटली सेफ आहे, तुम्ही याचा वापर करू शकता आणि अतिशय स्वस्तसुद्धा आहे. आता ह्या टेस्ट हा टेस्टर आहे त्यामुळे याच्यावरती त्याची किंमत दिलेली नाही आहे, नाही किंमत नाही आहे ह्याच्यावरती, पण ह्याचे प्रोडक्ट्स सोपे आहेत. लुलूचं आणखीन एक इथे तुम्हाला बघा ऑलिओ रुमा म्हणून हे जे ऑइल आहे या ऑइलचे सुद्धा खूप चांगले रिझल्ट आहेत. म्हणजे पेशंटकडून ह्याचे चांगले रिझल्ट आहेत. हे आपल्या कंबरदुखीसाठी, पाठदुखी, मणका आपला दुखत असेल तर जे किंवा मान, पाठ, म्हणजे कोणतीही कंबरदुखी जी आपली असते, बॅक पेन वगैरे जे असतात, तर त्याच्यासाठी अतिशय इफेक्टिव्ह आहे हे ऑलिओरुमा म्हणून जे ऑइल येतं ते यांचंच. तर तुम्हालासुद्धा त्रास असा कोणताही असेल, सर्दी असेल, डोकेदुखी असेल किंवा हे बॅक पेन वगैरे असेल तर तुम्ही यांचे प्रोडक्ट नक्की वापरू शकता. अतिशय इफेक्टिव्ह आहेत आणि हर्बल प्रोडक्ट्स आहेत, त्यामुळे ते टोटली सेफ आहेत. सो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? छोटासा व्हिडिओ आहे, मला त्याचा फायदा आला, रिझल्ट आला म्हणून तुमच्याशी शेअर करावा म्हणून हा तुमच्यासाठी बनवला आहे मी. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.